नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Mangesh jadhav farming या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आहे 23 डिसेंबर, राष्ट्रीय कृषी दिन. त्या दिनानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण आता जाणार आहे रानात. तिकडं आपला कांदा दिलेला आहे जाग्या व्यापाऱ्याला, ते आपण बघू तिकडं काय नियोजन आहे आता जाऊन. तर आलोय मित्रांनो आता इथं रानात.
पंप नाही का इथं?
पंप आमच्या गावात नाही ना.
कशाला असून यायला.
तर चालू आहे मित्रांनो आता ह्यांचं इथं भरायचं. ही व्यापाऱ्याची टोळीची माणसं आहेत ही. चला आता आपण इकडं गोण्या भरल्यात ते बघू किती भरल्यात इथं. आता इथं 2 4 6 19, इथं 5-50 एक गोण्या इथं भरलेल्या आहेत. आणि ही कांदा काटून टाकलाय बायन आपलं. ही कांदा राहिलेला इरळून काढलेला आहे. ती बाया उपटे ते तिकडं मागं. हे काय हे इरळलेला आहे आता आणि राहिलेला सगळा काढलाय. आणि ही पहिला काढलेला आहे, पहिला मोठा मोठा. आता दुपारचे वाजलेले 2. आणि इथं एक 50. आता ही टोळी आली भरायला. इथं टेम्पो होती, ती म्हणतात ट्रॅक्टर आणा, त्याच्यामुळे आता घरी जाऊन आपण ट्रॅक्टर घेऊन येऊ. आता आलोय घरी, कारण टायली न्यायची आता, ते गोण्या लगेच भरायच्या टायलीत कांद्याच्या. आणि हे पाणी भरतोय गड्यांना जिअरचं प्यायला. आता टायली जोडून घ्यायची आणि जायचं माघारी. आता हे ट्रॅक्टर आहे इथं, इथं रोटर सोडून घ्यायचा आधी. याला हे रोटर जोडलेला आहे ना कडवळा आणायमुळं. आता ही रोटर सोडून घेऊ. झाले जोडली टायली. आता हे जेअर घेतला, ओके झाला आता. हवा आहे का बघतो टायर आता. ओके सगळं.
तर आलोय मी आत्ताच आता, लावली टायली. आता ही गडी भरत्यात इथं गोण्यात आणि इकडे ही अलीकडं गडी मांडायला एक वजन भरत्यात, चालू आहे भराय ह्यांचं आता. इकडं एवढ्या गोण्यात ह्या इथले भरले की पुढं जायचं. आता हे टाकतात येतात, रचून घेतात येत आणि चालू आहे ह्यांचं हळूहळू भरायचं. दुपारचं टायमिंग आहे ना, ऊन झालेली. चालू आहे ह्यांचं टरकट टाकायचं तिकडं मागं. खिशात टाकून बोल. चालू आहे ह्यांचं आता भरायला. इथं दुसऱ्या ठिकाणी आलोय आपण आता. मग अशी पलीकडे भरत होतो तिकडे पिकअपकडं, आता अलीकडे हे दुसऱ्या तिसऱ्या ढिगाऱ्यावर आलो जवळजवळ आपण, शेवटचा ढिगारा. आता शेवटचा ढिगारा आहे. तर चालू आहे इथं आता कांदा खाली करायचं ह्या टरकत. आता ह्या टरकत खाली करून हे नेणार आता खाली व्यापारी कुठं न्यायचं त्याच्या हिशोबाने. चालू आहे ह्यांचं भरायचं आता. इथं मेन रोड आहे आपला. तर मित्रांनो, आलोय आताच घरी. आता आता जायचंय कडवळा नाही घेतलंय थोड्या वेळ हे बच्चाला. इकडं बघ, इकडं बघ, बघ, बघ. काय कुठं जायचं हिंडाय तुला? कुठं जायचं फिरायला? हम्म? कुठं जायचं फिरायला? हम्म? चल चल बाबा, मला जाऊ दे, मला जाऊ दे. आता गुरांचं बघायचंय.